नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण मध्वनवमी का साजरी केली जाते हे पाहणार आहोत. श्री शंकराचार्य आणि श्री रामानुजाचार्य यांच्यानंतरचे तिसरे महान तत्त्वज्ञानी मध्वाचार्य यांनी निर्वाण प्राप्त केल्याचा हा दिवस आहे. श्री मध्वाचार्य हे तत्ववाद, द्वैत तत्त्वज्ञानाचे संस्थापक होते. त्यांच्या पवित्रतेचा जन्म इसवी सन बाराशे अडतीसमध्ये अश्वयुज महिन्याच्या विजयादशमीच्या दिवशी उडुपी, कर्नाटक, भारताजवळील पाचका गावात सुमारे तीन मैलांवर असलेल्या गावात झाला. आचार्य मध्व हे वायूचे तिसरे अवतार आहेत. श्री हनुमान त्रेतायुगातील आहेत आणि श्री भीमसेन हे द्वापार युगातील आहेत. ऋग्वेद आणि गरुड पुराणातील बाललीत सुक्तात त्यांच्या नावाचा उल्लेख आहे. खुद्द श्री माधवाचार्य यांनी त्यांच्या एका ग्रंथात हे मान्य केले आहे. आचार्य मध्वाच्या द्वैत तत्त्वज्ञानाचा मार्ग अवलंबणारे अनेक आचार्य आहेत. श्री मध्वनवमी मास माघ मास शुक्ल पक्ष नवमी तिथी रोजी श्री मध्वनवमी साजरी केली जाते. याच दिवशी इसवी सन तेराशे सतरामध्ये माघ मासाच्या नवव्या दिवशी श्री अनंतेश्वर मंदिरात आपल्या शिष्यांना ऐतरेय उपनिषद भाष्य शिकवत असताना मध्वाचार्य अचानक फुलांच्या ढिगाऱ्यात गायब झाले. असे मानले जाते की ते बद्रिकाश्रमात प्रवेश करतात. हनुमान आणि भीम यांच्यानंतर भगवान वायूचा तिसरा अवतार म्हणून त्यांचा आदर केला जातो आणि त्यांनी द्वैत किंवा द्वैतवादाचे तत्त्वज्ञान स्थापित केले. मध्वाचार्य यांनी वकिली केली की मोक्ष सर्वांसाठी उपलब्ध आहे, जन्माची पर्वा न करता, आणि त्यांच्या शिकवणींनी कर्नाटकातील भक्ती परंपरांचे पुनरुज्जीवन केले. मध्वाचार्यांचा वारसा उडुपी प्रदेशापर्यंत पसरलेला आहे, जो कृष्ण मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे, जिथे त्यांनी कृष्णाची मूर्ती स्थापित केली असे म्हटले जाते. आख्यायिका आहे की द्वादश स्तोत्र, भगवान कृष्णाची स्तुती करणारी त्यांची बारा भागांची कविता, त्यांनी समुद्रकिनाऱ्यावर संकटात सापडलेल्या खलाशांची सुटका केली आणि कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून जहाजाच्या कप्तानाकडून गोपीचंदना, मातीचा एक गोळा घेतला. मालपे समुद्रकिनाऱ्यावर मध्वाचार्यांनी स्थापित केलेल्या भगवान बालकृष्णाची देवता आणि त्यांनी उडुपीत आणलेल्या आणि त्यांच्या मठात समाविष्ट केलेली कृष्ण देवता प्रकट करून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. त्यांच्या शिष्यांनी प्रयत्न करूनही केवळ मध्वाचार्य स्वतः देवतेला हलवू शकले. दैवी समतेचे प्रतीक.
परमानंद भक्तीमध्ये त्यांनी भगवानांना उडुपीला परत नेले, जिथे त्यांनी श्रीकृष्ण मठात स्नान केले आणि त्यांना स्थापित केले, आजही आदरणीय राहिलेल्या मंदिराचे उद्घाटन केले. मध्वाचार्यांच्या तत्त्वज्ञानाच्या मुख्य तत्त्वांमध्ये अज्ञानामुळे आत्म्याचे जगाशी असलेले बंधन, श्रीहरीची कृपा मिळवून त्याची मुक्ती आणि श्रीहरीकडे जाण्याचा एकमेव मार्ग म्हणून भक्तीची आवश्यकता, ध्यान, पवित्र ग्रंथांचा अभ्यास आणि मार्गदर्शक यांचा समावेश होतो. त्रैतेय उपनिषदमध्ये त्यांच्या एका भाष्यातील खालील श्लोकाचा जप करून हा शुभ दिवस साजरा करावा. जो सृष्टीकर्ता, संहारक आणि रक्षक आहे, जो अनंत शुभ गुणांसह ज्ञानरूपाने सर्व काही जाणतो आणि आनंद, ज्याला आपल्या इंद्रियांमध्ये, अवतारांमध्ये किंवा रूपांमध्ये काहीही फरक नाही तो. श्री लक्ष्मी, चतुर्मुख ब्रह्म इत्यादींचे नेहमी स्मरण आणि जप केले जाते, जी मला सर्वात प्रिय आहे, भगवान विष्णू, मी नेहमी तुझ्या चरणकमळांना शरण जातो. गुरु म्हणजे अंधार बंदिस्त करणे. गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधार दूर करतो तो ज्ञानाच्या प्रकाशाने.
ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.